मित्रो, जर कधी तुमची घरामध्ये बायकोसोबत भांडण झाली आणि बायकोने तुम्हाला तर भाकर नाही दिली, बायको रुसून माहेरा गेली, तर तो एकच पर्याय ठेवण्याचा सोपी पद्धत सांगतो तुम्हाला, ऐका. <clears throat> बघायचं किचनमध्ये पहिले काय आहे बघायचं, पूर्ण लक्ष मारायचं, पूर्ण ध्यान द्यायचं किचनमध्ये आहे काय. बघणं झालं, काही सूचना काय करावं काही कळणार. जर कोणाला माहीत असेल तर सांगा, सोपा आयटम काय बनवायचा आणि लवकरात लवकर बनवून खायचा सांगा. मी तर शोधतोय या किचनमध्ये, मला काही दिसत नाही, तरी पण बघूया काही भेटतंय का. <clears throat> हा, डोक्यात एक आयडिया आली राव. <clears throat> बघा आता काय करावं. दोन कांदे घ्यायचे. कांदे घेतल्याच्या नंतर काय बनवायची भाजी, पहिले बनवूया भाजी. पोळ्याचं तर काय, पोळ्या काहीतरी करतात मग. हे बघा, दोन कांदे घ्यायचे, कांद्याला पूर्णपणे हे टपर काढायचे वरचे. काय वाले टपर काढल्याच्या नंतर त्या कांद्याला पूर्णपणे असे टपर काढून याला चिरून एकदम बारीक करायचे. आणि बारीक झाल्याच्या नंतर आपल्याला नेमकं काय किचनमध्ये काही सापडतच नाही. चटणी कुठे ठेवली असताना ना, बघा इथं चटणी भेटलेली आहे. हा, या डब्बा पूर्ण सेट, या डब्यात बघू काय काय आहे. या डब्यात तर काहीच नाही, पूर्ण खतम. दुसरा डब्बा बघूया, चटणी भेटली. चला आता एकदा सगळं सामान जवळ घ्यायचं आणि पोटा पाण्यासाठी काहीतरी बनवायचा प्रयत्न करायचा. सगळ्यात सोपा म्हणलं तर आयटम अंडे घ्यायचे. अंडे एकदम सोपे आणि असा नंबर एक, तुम्हाला काही टेन्शन नाही, एवढं लोच्याचं काम नाही. हे पटकन घ्यायचं, हे असं फोडायचं आणि याच्यात टाकायचं. अरे वा, असं असते खतरनाक काम होते अंड्याचं. असे घ्यायचे चार पाच अंडे मस्त आणि नंबर एक बनवून खायचे आणि उपाशी अजिबात नाही राहायचं. हे घेतले अंडे, एकदम नंबर एक भाजी बनवायची कडक आणि दाबून आणायची, पण टेन्शन घ्यायचं नाही, उपाशी राहायचं नाही. चला बाय.